नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की अर्णव आता शेवपुरीवाल्याकडे आलेला असतो. गाडी पार्क करून तो एकटाच तिथे येऊन बसतो. त्याला ईश्वरीच्या आठवणी मनातून जातच नसतात, कारण पूर्वी अर्णव आणि ईश्वरी यांनी इथेच येऊन शेवपुरी खाल्लेली असते, तेही अगदी तिखट तिखट. तो म्हणतो, मीस इंदोरच्या आठवणी माझ्या मनात इतक्या आहेत की त्या सहजासहजी मिटणार नाही आहेत. मी कसं विसरणार आहे मीस इंदोरला, असं मनातल्या मनातच तो विचार करू लागतो. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्याला सर्व काही आठवतं की ईश्वरीच्या आणि त्याच्या पूर्वीच्या जुन्या आठवणी. त्यामध्येच तो त्या शेवपुरीवाल्याकडे एक शेवपुरी ऑर्डर करतो. तो म्हणतो की आणि हा शेवपुरी खूप तिखा देना, असं त्याला म्हणतो. तर आता ईश्वरीच्या प्रेमामध्ये पडलेला हा अर्णव तिच्यासाठी एकटाच येऊन शेवपुरी खाऊ लागलेला आहे. तो म्हणतो की मीस इंदोरला मी कसं विसरू शकणार आहे, तिच्या या सर्व आठवणी माझ्या मनात अजून जिवंत आहेत.